बाकीचे निघा बाहेर, चला. चला बाजूला. बाकीचे बाहेर निघा. चला बाहेर निघा. बाहेर निघा. चला बाहेर. चला बाहेर. बाहेर निघा.
चला, बाकीचे चला बरं बाहेर सगळे. तर बाकीची गर्दी कमी करा बरं सगळे, चला.
राजूर येथे जे आंदोलन संतोष मुतडक यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता, त्यांनी मी ग्रामपंचायत बरखास्त करल, ग्रामपंचायत भ्रष्टाचाराविरुद्ध त्यांनी जे आंदोलन आज इथं केलं होतं, त्या आंदोलनात त्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. आत्मदहन करणे ही जी काही हे आहे ती ग्रामपंचायतच्या बाहेरील आवारात करायला पाहिजे होतं, पण त्यांनी आत्मदहन तिथं करण्याचा एक स्टंट केला आणि तो स्टंट झाल्यानंतर त्यांनी ऑफिसमध्ये त्यांचे 4-5 कार्यकर्ते त्यांच्याबरोबर येऊन त्यांनी इथे बघा, हे बघा कसं पेट्रोल पडलेलं आहे. इथं त्यांनी पेट्रोल डिझेल टाकलंय, इथं हे पूर्ण डिझेल उडालेलं आहे, इथं मध्ये पण एवढं डिझेल पडलेलं आहे. इथं सर्वजण सदस्य ह्या सगळ्या खुर्च्यांवर इथं सर्व ग्रामस्थ वगैरे बसलेले होते, इथं सदस्य बसलेले होते. हे डिझेल बघा इकडं तिकडं त्यांनी स्वतःच्या अंगावर वतून, स्वतःच्या अंगावर ओतलं तर ओतलं, पण त्यांनी इस्त्र तर फेकण्याचा प्रयत्न केला आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. तर हे बघा तुम्ही ह्या खुर्च्या बघा, ह्या खुर्च्या, ह्या बॉटल, ह्या काड्यापेटी बघा, इथं काडीपेटी पण आहे. यांनी इथं म्हणजे ते स्वतः स्वतः आत्मदहन करण्याचं हे फक्त स्टंट करून इथं हा मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी हे सगळं हे करत असताना इथपर्यंत डिझेल फेकलेलं आहे, इथपर्यंत त्यांचं डिझेल आलं, इथं टेबलवर आलं, अक्षरशः डोळ्याची इतकी आग होत होती माझ्यावाल्या. आणि त्यांनी ते डिझेल ओतल्यानंतर सुद्धा पोलीस प्रशासनाने कुठले दरवाजे लावून घेतले त्यांनी आणि पूर्ण अशी बॉटल त्यांनी हाताने अशी पूर्ण फिरवत होते. ते सगळेजण इथं इतके घाबरून गेलेले होते आणि स्वतः बचाव करण्यासाठी ह्या दरवाजाची कडी ते उघडण्याचा बाकीचे सदस्य प्रयत्न करत होते, पण त्यांनी स्वतः स्वतः इकडं फेकलं. अक्षय देशमुखनी संतोष मुतडकच्या अंगावरती 2 बाटल्या डिझेल ओतलं आणि ते डिझेल इथं ज्वलनशील पदार्थ आणताना जर आंदोलन आत्मदहनचा इशारा देतो आंदोलन करता, तर पोलीस प्रशासनाने त्याचं आंदोलन बाहेर हे करण्यात केले असताना त्यांनी आतमध्ये ज्वलनशील पदार्थ आणले कसे, याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आहे.
आज इथं एवढ्या लोकांच्या जीवेत हानी झाली असती. इथं एवढे लोक, इथं पत्रकार बंधू होते, त्यांच्या अंगावर सुद्धा डिझेल पडलेलं आहे. इथं अनेक सदस्य असताना इतका गदारोळ झाला की जो तो ज्याचा त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता. आणि यांची स्टंटबाजी एवढी होऊन सुद्धा त्यांनी इथं डिझेल जो आंदोलनकर्ता संतोष मुतडक होता तो इथं बसला आणि तेवढ्या क्षणात जर एखाद्याने लायटर ओढलं असतं तर तुम्ही विचार करा काय परिस्थिती झाली असती. याला जबाबदार केवळ आणि केवळ पोलीस प्रशासन आहे. हे सगळं ठरून झालेलं आहे. आंदोलन करते जर आंदोलन बाहेर करताय आणि मध्ये येऊन जर मला जीवे मारण्याचा प्रयत्न करताय तर याच्यात नक्कीच हातखंड या सगळ्या लोकांचा आहे. आणि यांनी मला इथं संतोष मुतडक यांनी एक आदिवासी सरपंच म्हणून जी माझी बदनामी केलेली आहे, कुठलेही ठोस पुरावे यांच्याकडे नसताना फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. मी आज प्रशासनाला ही मागणी करणार आहे, मी जे 2 वर्षामध्ये जे विकास कामं केले त्याची सखोल चौकशी व्हावा आणि ती गावासमोर व्हावा. आपण याच्या आधी 2000 ते 2021 पर्यंत ज्यांनी ज्यांनी ही ग्रामपंचायतीमध्ये जे जे पद भोगलेले आहे त्यांची पण भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी मी स्वतः उपोषणाला बसणार आहे. एक महिन्यापूर्वी जे कावीळच्या साथीचे थैमान राजूर गावामध्ये जे कावीळच्या साथीने लोक हैराण झालेले आहेत, या संदर्भात राजूर ग्रामपंचायत आरोग्य विभागाचे कर्मचारी त्यांनी यशस्वीरित्या जे काही उपाययोजना करायच्या त्या सर्व प्रकारे केलेल्या आहेत. आणि आज त्या संदर्भात आज संतोष मुतडक यांनी ग्रामपंचायतवर जे आत्मदहन करण्याचा जो इशारा दिलेला होता त्या संदर्भात आम्ही वरिष्ठांना कळवलेलं होतं आणि वरिष्ठांनी आम्हाला असं सांगितलं, हे आंदोलन हे ग्रामपंचायतच्या बाहेरच्या आवारात होणार आहे आणि ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये याचा काही संबंध राहणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही नेहमीचप्रमाणे ग्रामपंचायत चालू ठेवू शकता. त्यासाठी आम्ही सर्व सदस्य आणि काही ग्रामस्थ ग्रामपंचायत ऑफिसमध्ये येऊन बसलेलो होतो. या आत्मदहनाचं चालू आहे, घोषणाबाजी झाली, भाषणं झाली, याच्यानंतर त्यांनी आत्मदहनाचा हे करण्याचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासन त्यांना तिथून वाचवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर जे काही संतोष मुतडक आणि अविनाश बनसोडे, अक्षय देशमुख आणि एक अमजद शेख हे चारही व्यक्ती मध्ये येऊन अमजद शेख याच्या खिशामध्ये दोन डिझेलच्या बाटल्या होत्या आणि त्या संतोष मुतडक तिथे येऊन दारात आले. त्यांनी सगळा ऑफिसमध्ये बघितलं की सगळेजण इथं बसलेले आहेत आणि त्यांनी स्वतः त्या अमजद शेख आणि अक्षय देशमुखनी संतोष मुतडकांवर स्वतः डिझेल ओतून आणि त्यांनी स्वतः इकडे तिकडे ऑफिसमध्ये ते डिझेल एवढं प्रमाणात पूर्ण भिंतींवर फेकलं आणि काडी लावायचा प्रयत्न केला. याचा एक आदिवासी महिला सरपंच म्हणून आज मला जीवा मारण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. त्या संदर्भात आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवण्यात आलो होतो, पण या पोलीस सरोदे साहेबांनी आमची अशी कुठलीही फिर्याद नोंदवून न घेता आम्हाला उडाउडीचे उत्तर दिले. ज्यावेळेस हे आंदोलनकर्त्यांनी जेव्हा आत्मदहनाचं हे असतं ते ऑफिसच्या बाहेर असतं आणि जेव्हा हे संतोष मुतडक आणि त्यांचे जे कार्यकर्ते जे लोक आहेत ते मध्ये येतात, ते ज्वलनशील पदार्थ ऑफिसमध्ये घेऊन येतात. ग्रामपंचायतच्या ऑफिसचं जे काही माल तिथे फर्निचर होतं, दप्तर होतं, ते ऑफिस पेटवण्याचा प्रयत्न करता, मला जीवा मारण्याचा प्रयत्न करता. याच्यातून काय अर्थ घ्यायचा? यांनी फक्त आणि फक्त माझ्या राजीनाम्यासाठी आज यांनी माझ्या जीवाशी खेळण्यात, जीवे मारण्याचा मला प्रयत्न केलेला आहे आणि याचा हा गुन्हा नोंद झाल्याशिवाय मी इथून हलणार नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.